नमस्कार मंडळी, कशा आहात? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज सोमवार, सोमवार स्पेशल खूप छान बेत केलेला आहे. चपात्या केलेल्या आहेत मस्तपैकी. चपात्या इथं केलेल्या आहे. त्याची भाजी केली, करड्याची भाजी केलेली आहे, करड्याची भाजी केलेली आहे मस्तपैकी. इकडं आहे वांग्याचा रस्सा, वांगी रस्सा. आणि इथं आहे मस्तपैकी खीर, त्याची खीर केलेली आहे मँगो फे फ्लेवर, मँगोची खीर केली. आणि इकडं आहे आपला फोडणीचा भात किंवा मसाले भात, मसाले भात केलेला आहे छानपैकी, बघू शकता. खूप काय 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 टाकलेलं आहे. <laughs> असा केलेला आहे आजचा मस्त बेत. मसाले भात, वांग्याची आमटी, छानपैकी खीर, इकडं आपल्या करडीची भाजी, चपाती. आणि इकडे हे पण तळलेलं आहे, मटरी पण तळलेली आहे छानपैकी, बघू शकता मटरी तळलेली आहे. देवबाप्पाची पूजा पण झालेली आहे. हो, काय छान प्रकाश पडलाय. चला, आज असा आहे बेत मस्तपैकी. या सगळे जेवायला. चला तिकडे जेवाय बसायला लागलोय, घेऊन चाललेलो आहे. कोणा कोणाला आवडतो फोडणीचा भात, मसाले भात, या खायला.